आपल्याला जर एखाद्या महत्त्वाच्या कामाला जायचं असेल तर आपण सकाळी किती लवकर उठतो ना, लवकर उठून आपली बरीचशी कामं आपण करत असतो. देवपूजेपासून आपण नाश्ता वगैरे किंवा घरातली झाडझूड वगैरे करून जात असतो. तर असंच आम्हाला आज धुळ्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाण्यासाठी बरीचशी कामं आधी सुरुवातीला करून घेतली आणि त्यानंतरच निघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण स्वयंपाकघरामधील देवपूजेला आपण महत्त्व देत असतो. त्याचप्रमाणे आपण गॅस पूजासुद्धा करत असतो. म्हणजे अन्नपूर्णा मातेला नमस्कार करूनच आपण दिवसाची सुरुवात करत असतो. आणि जी काही मी माळा वगैरे स्वच्छ धुतलेल्या होत्या सगळ्या देवांना अशा प्रकारे फोटोंना घालून घेतल्या. आज आम्ही महत्त्वाच्या कामाला जाणार आहोत, परंतु त्या ठिकाणी स्वामी नारायणाचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि त्या मंदिराचं दर्शनसुद्धा घ्यायचं आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर पहाटेची देवांची पूजा तर बघितली असेल मी कशा पद्धतीने केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहोत. तर सकाळी उठून जी काही माळा आहे ते बदलणे, फुलं अर्पण करणे, पूजाविधी करणे, आपण आपल्या घरातली आवरावर करूनच निघत असतो. आम्हाला पुढे जाण्यासाठी भरपूर वेळ होता, तर म्हटलं चला नाश्ता वगैरे करून घेऊया. तर साईकार हॉटेल म्हणून आहे या ठिकाणी आम्ही इथे आलेलो आहोत तर नाश्ता करण्यासाठी. तर म्हटलं परत येतानासुद्धा आपण इथे जेवण करायला येऊ, पण ते शक्य झालं नाही, कारण पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच, कारण आपण जे ठरवतो ते बऱ्याचदा होत नसतं. आणि या ठिकाणी शिवपिंडीसुद्धा आहे आणि खरं त्याचं दर्शनसुद्धा घ्यायचं होतं, पण वेळेअभावी आम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकलो नाही. तर नाश्ता अशा प्रकारे आम्ही मागवलेला होता. घरून निघण्यासाठी खरं तर आम्हाला भरपूर वेळ होऊन गेला. आम्हाला तर नऊलाच निघायचं होतं, पण जवळजवळ साडेदहा वाजून गेले होते आणि स्वामीनारायण मंदिरात जायचं आहे. तर ते मंदिर जे आहे तर सात ते सकाळी बारापर्यंतच असतं आणि सायंकाळची वेळ जी आहे ते चार ते नऊ वाजेपर्यंत असं असतं. तर सहा सहा तासांपर्यंतच ते ओपन राहतं. बारा ते चार वाजेपर्यंत दुपारून ते बंद केलं जातं. आणि खरं आपल्याला हे माहिती नसतं. तर आम्ही त्या ठिकाणी गेल्यावर आम्हाला समजलं. आणि तुम्हा तुम्ही विचार करू शकता का, आम्हाला फक्त पंधरा मन मिनिट होते ते मंदिर बघण्यासाठी. तर जवळजवळ आम्ही इथे पोचून गेलेलो आहोत धुळ्यामध्ये आणि मंदिराचं दर्शन बघू शकता. अशा प्रकारे मेन एंट्रीला मोठं भव्य असं गेट आहे आणि इथे स्वामीनारायणाची पाटी लावलेली आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम इथे आलेलो आहोत. आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही मध्ये गेलो आणि गेटवर गेल्यानंतर तेथील जे पहारेकरी आहेत ते आम्हाला सांगायला लागले की आता तुम्हाला फक्त पंधरा मिनिट राहिलेले आहेत.
तेवढ्या वेळामध्ये तुम्ही सगळं मंदिर बघून घ्या. इथे आल्यानंतर असं समजलं आम्हाला आणि खरं सांगा तुम्ही की एवढं मोठं मंदिर आहे आणि शक्य होईल का एवढ्या पंधरा मिनटामध्ये सगळं काही बघणं? कारण खरंच नाही. आमच्याकडून खरं खालच्या भागाला ज्या काही मूर्त्या होत्या ना त्या बघितल्याच गेल्या नाही. तसं तुम्हाला पुढे बघ दाखवताना दाखवेल मी. तर आतमध्ये अशा प्रकारची एंट्री आहे आणि चढताना अशा पायऱ्या दिलेल्या आहेत आणि मध्य सेंटरला गेल्यानंतर मोठमोठे खांबसुद्धा आहेत आणि प्रत्येक खांबांवर कोरीव अशा मूर्त्या आहेत. काही खांबांवर डिझाईन केलेली आहेत आणि ज्या मूर्त्या वगैरे केलेल्या खांब आहेत ना त्यांना वरून कवर केलेलं आहे काचेचं. तर इतकं सुंदर आतील देखावा आहे आणि खरंच खूप प्रसन्नता वाटते. आणि आपण आल्यानंतर फोटोशूट करणे किंवा शूटिंग काढणे, खरं तर या ठिकाणी आल्यानंतर शूटिंग काढायलासुद्धा परवानगी नाही. गर्दी नव्हती म्हणून आम्हाला ते शक्य झालेलं आहे काढायला, कारण एंट्रीच दिलेली नाही इथे शूटिंग करण्यासाठी. कारण आपण बऱ्याचदा बघतो बऱ्याच देवालयांमध्ये गेल्यानंतर आपल्याला परवानगी देत नसतात, कारण कॅमेरे लावलेले असतात आणि सांगितलं गेलेलं असतं की ते फोटोशूट करू नका किंवा शूटिंग करू नका. स्वच्छता जर म्हणाल तर एवढ्या प्रमाणामध्ये इथे आहे की टायमा टायमाला स्वच्छता केली जाते आणि तुम्हाला कुठेच कचरा वगैरे दिसणार नाही. इतकं स्वच्छ हे मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा तेवढा स्वच्छ आहे. तर स्वामीनारायण हे कसे श्रेष्ठ आहेत? तर स्वामीनारायणांच्या जन्माची कथा भागवत पुराणातील कृष्णाच्या जन्माशी समांतर आहे. त्यांच्या बहुतेक अनुयायांचा असा विश्वास आहे की स्वामीनारायण हे नारायण किंवा पुरुषोत्तम नारायण यांचे संपूर्ण प्रकटीकरण आहेत. परमात्मा आणि इतर अवतारांपेक्षाही ते श्रेष्ठ आहेत. तर या ठिकाणी ज्या मूर्त्या आहेत ना त्यासुद्धा खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ठेवलेल्या आहेत. खरी मजा तर सायंकाळच्या देखाव्यामध्ये आहे. या ठिकाणी सायंकाळी खूप सुंदर मंदिर दिसतं आणि खरंच ज्यांना अगदी शक्य होईल ना त्यांनी सायंकाळीच यावे, कारण खूप सुंदर दिसतं हे मंदिर आणि प्रसन्न पण वाटतं. तर बघितलं ना किती सुंदर आणि मोठं मंदिर आहे. तर आम्हाला खरं वरतीच एवढं मोठं होतं आणि ते बघत बघतच आमचा वेळ संपून गेला. आणि ज्यावेळेस आम्ही खाली गेलो ना तर खाली आम्हाला बघायलाच मिळालं नाही.
दर्शन वगैरे घेऊन झालं आणि खूप प्रसन्न वाटलं आणि त्यानंतर आम्ही निघालो आणि या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी एकविरा मातेचे मंदिर आहे. ज्या वेळेमध्ये आम्ही या मंदिरामध्ये आलो ना त्यावेळेस आरती चालू होती आणि खरंच आमचं इथे आरतीसुद्धा झाली, म्हणजे दर्शनसुद्धा खूप छान प्रकारे झालं. त्यानंतर चला म्हटलं आता मंदिराच्या अवतीभोवती आपण फेऱ्या मारूया. तर साईडने सुद्धा अशा प्रकारे म मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि सोमवार म्हटलं का आपण शिवपिंडीचं दर्शनसुद्धा घेत असतो. आणि हल्ली आता प्रत्येक मंदिरांमध्ये शिवपिंडी आहेत आणि अशा प्रकारे त्यांच्या पिंडीच्या वरती फुलांच्या माळा सोडलेल्या असतात. तर इथे सुद्धा दर्शन एकदम छान झालेलं आहे. त्यानंतर आम्ही आमच्या कामानिमित्ताने जाणार आहोत आणि काम झालं का परत आपल्या घरच्या मार्गाला निघणार आहोत. तर अशा प्रकारचा आमचा हा प्रवास इथे झालेला आहे. त्यानंतर परत निघालेलो आहोत. तर आमचं आम्ही या धुळ्यामध्ये काम केलं आणि ते काम करूनच आम्ही मालेगावच्या दिशेने निघालो. खरं तर खूप संध्याकाळ होऊन गेलेली होती आम्हाला जातपर्यंत. तर घरी जाऊन स्वयंपाक करणं अवघड असतं, कारण थकून गेलेलो असतो एकतर आपण, आणि गेल्यानंतर आपण चहा ठेवा, नाश्ता करा किंवा स्वयंपाक करा, खूप कधीतरी असं वाटतं ना की निवांत आपल्याला आयतं हातामध्ये मिळावं. तर म्हटलं चला आता आपण मालेगावमध्येच हॉटेलला जाऊया. तर आम्ही दरवेळेस ज्या हॉटेलमध्ये जातो ना, शिव पंजाब म्हणून हॉटेल आहे, तर त्या ठिकाणी जात असतो. त्यांनीच आता हे नवीन ओपन केलेलं आहे. तर माश्चिक ते मालेगाव हायवेवरच हे हॉटेल आहे. तर यांच्या दोन शाखा झालेल्या आहेत. तर पहिलं जुनं एक हॉटेल आहे आणि आता हे नवीन झालेलं आहे. त्यांच्या पहिल्या हॉटेलमध्ये ज्याप्रमाणे त्यांनी डेकोरेशन केलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारांमध्ये, तर ह्या ठिकाणी सुद्धा त्यांनी किती सुंदर अशा प्रकारे शिवाजी महाराजांची इथे मूर्ती ठेवलेली आहे, किल्ला तयार केलेला आहे चित्र चित्रीकरण करून. आणि साईडला तुम्ही बघाल तर बड्डे सेलिब्रेशनचं आहे. असे अनेक प्रकारचे डेकोरेशन या ठिकाणी आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माकड हे वरती लटकवलेले आहेत.
फॅमिली असो किंवा सिंगल असो, सर्वांना सर्व सुविधा या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर लहान मुलं जर असतील तर त्यांना खेळण्यासाठी सुद्धा भरपूर इथे खेळणे अवेलेबल आहेत. आणि स्वयंपाक जर म्हणाल तर तुम्ही ज्याप्रमाणे शिवपंजाब मोठं जे हॉटेल आहे त्याप्रमाणेच या ठिकाणीसुद्धा सगळ्या गोष्टी आपल्याला पाहिजे तशा मिळत असतात. आणि खरंच यांनी हे जे हॉटेल जे ओपन केलेलं आहे ना, तर हे पूर्ण शेतामध्ये तयार केलेलं आहे आणि ओपन प्लेससारखं आहे हे हॉटेल आणि खूप सुंदर आहे. तर बाहेरील मेन एंट्रीला त्यांनी अशा प्रकारे डेकोरेट केलेला आहे आणि खरंच नावाप्रमाणेच तेवढं हे सुंदर हॉटेल आहे. आणि बाहेर मेन एंट्रीला सुद्धा कॅन्टीनसारखं दिलेलं आहे, बरेचसे ऑप्शन आहेत या ठिकाणी. तर चला आता आम्ही निघालेलो आहे आमच्या घरी. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आणि तुम्हाला आवडला असेल तर अशा छान छान व्हिडिओंना लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंट करायला विसरू नका.